एका प्रकरणाचा तपास करण्यासाठी एक महिला निरीक्षक तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत कारमधून जात होती. दुपारची वेळ होती आणि महिला निरीक्षक यांना भूकही लागली होती. त्यामुळे त्यांचा ड्रायव्हर हवालदाराला सांगत होते की इथे जवळच्या हॉटेलवर जाऊन आधी जेवण करूया, कारण केसचा तपास करण्यात किती वेळ लागेल सांगता येत नाही. संध्याकाळी होऊ शकते आणि मलाही खूप भूक लागली आहे. आज इथेच हॉटेलमध्ये बसून जेवण करूया. पण जेव्हा त्या महिला निरीक्षक हॉटेलच्या आतमध्ये पोहोचतात तेव्हा त्यांच्या तिथे एक व्यक्ती जेवणाची खरकटी भांडी साफ करताना दिसतो. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांची नजर पडते तेव्हा त्याला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यांचे डोळे भरून येतात आणि त्या जोरजोरात तिथे सगळ्यांसमोर रडू लागतात. नमस्कार मित्रांनो, ही एक सत्य घटनेवर आधारित कथा आहे. ही गोष्ट एका साधारण जीवन जगत असणाऱ्या कुटुंबाची आहे. सत्यम त्याच्या बायकोसोबत म्हणजेच कवितासोबत शहरात राहत होता आणि कविताचे एक स्वप्न होतं, ते म्हणजे तिला शिकून सरकारी अधिकारी व्हायचं होतं. मग ती कोणतीही सरकारी पोस्टवर असली तरी चालेल, पण सरकारी नोकरी हवी होती किंवा कोणतीही चांगली सरकारी नोकरी मिळाली तरी चालली असती, ज्यामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. कविता तिच्या मनात नेहमी असेच विचार आणायची. पण सत्यम एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होता आणि त्याला तिथे पंधरा हजार रुपये इतकाच पगार मिळत होता. एके दिवशी कविता सत्यमला सांगते की हे बघा, माझे स्वप्न आहे की मला माझा अभ्यास पुढे चालू ठेवायचा आहे, ज्यामुळे ज्यामुळे चांगल्या प्रकारचे शिक्षण घेतल्यानंतर मला नक्कीच एखादी सरकारी नोकरी किंवा कोणतं एखादे सरकारी पद मिळू शकेल. सत्यमची पत्नी कविता कविताचे सत्यमवर खूप प्रेम होते. सत्यम देखील तिच्या कोणत्याच गोष्ट टाळत नव्हता. सत्यम तिला म्हणतो की ठीक आहे, ही चांगलीच गोष्ट आहे, जर तुला अभ्यास करायचाच असेल तर तू तुझा अभ्यास पुन्हा करू सुरू करू शकतेस. मला पंधरा हजार रुपये पगार मिळतो. आपला सर्व खर्च भागून महिन्यासाठी महिन्याकडे जी काही शिल्लक राहील त्यातून तुझ्या शिक्षणाचा खर्च करता येईल. तू तुझा अभ्यास सुरू ठेव. सत्यमने आपल्या पत्नीला पुढे शिकवले आणि काही काळानंतर पोलीस विभागातील भरतीच्या जागा निघतात. तेव्हा कवितांनीही बरीच तयारी केलेली होती, त्यामुळे ती देखील पोलीस भरतीचा फॉर्म भरते आणि मग पेपर दिल्यानंतर देवाच्या कृपेने तिची निवडही त्या ठिकाणी होते. तिची मेहनत आणि तिची जिद्द यामुळे तिला अखेर त्याचं फळ मिळतं. तिला सब इन्स्पेक्टर म्हणजेच पोलीस निरीक्षक या पदावर नियुक्त केले जाते. आता सत्यम आणि कविता दोघे खूप खुश होते. कविता महिला इन्स्पेक्टर झाली होती, त्यामुळे तिच्या आनंदाला सीमा नव्हती. तिला पाहिजे तसं सरकारी नोकरी मिळाली होती. सत्यम आणि कविता दोघे त्यांच्या मित्रांना आणि नातेवाईकांना ही आनंदाची बातमी देतात.
आता जेव्हाही त्यांच्या कोणी नातेवाईक त्यांच्या घरी यायचे तेव्हा ते कविताचे खूप अभिनंदन करायचे, खूप कौतुक करायचे. अभिनंदन, तुम्ही इन्स्पेक्टर झाला आहात. सर्व स्नेही लोक आल्यावर कविताचे अभिनंदन करतात आणि म्हणतात, अभिनंदन, तुला सरकारी नोकरी मिळाली आहे याबद्दल. जेव्हा सत्यमचे मित्र, नातेवाईक आणि अगदी पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकारी त्यांना त्यांच्या घरीच अभिनंदन करण्यासाठी येतात तेव्हा ते सत्यमला विचारतात की मॅडम कुठे आहेत? आणि सत्यम सा त्यांना सांगतो की मॅडम त्यांच्या खोलीत आहेत. तेव्हा ती बाहेर दिवाणखान्यात दिवाणखान्यात बसली आहे. तेव्हा सगळेच लोक थेट कविताकडे जायचे आणि तिला अभिवादन करायचे, तिचं अभिनंदन करायचे. पण सत्यम या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी नाराज होतो. त्याच्या मनात कुठेतरी मनात नाराजी येते. तो विचार करायचा की जी व्यक्ती जी व्यक्ती त्यांच्या घरी येतो तो थेट त्याच्या प माझ्या पत्नीकडेच जातो आणि तिलाच भेटतो, तिचेच अभिनंदन करतो, तिचेच कौतुक करतात, गुणगान गातात. माझ्याबद्दल तर कुणीही बोलत नाही, मला कुणी मान सन्मानही देत नाही, मला या घरात आदर किंवा व्हॅल्यू राहिला नाही. याचा अर्थ माझ्या पत्नीसमोर माझे अस्तित्व काही नाही का? मी दिवस रात्र मेहनत केली, एक एक पैसा वाचून सगळा पैसा खर्च तिच्या शिक्षणासाठी केला. मी तिला शिक्षण दिलं तेव्हा जाऊन तिने कुठे हे पद मिळवलं. पण माझ्याबद्दल बोलायला कुणीही तयार नाही. मला कुणा माझी कोणालाच व्हॅल्यू समजत नाही. अशी गोष्टी सत्यमच्या हृदयात आणि मनात स्थिरावतात. शेवटी त्याने ठरवले की त्याला अशा बायकोसोबत राहायला आवडणार नाही जिच्यासमोर त्याला आदर किंवा मान सन्मान दिला जात नाही. सत्यने आपला ठाण ठाम निर्णय घेतला की आपल्याला आपल्या पत्नीपासून घटस्फोट हवा आहे आणि तो आपल्या पत्नीवर अनेक खरे खोटे आरोप करून घटस्फोट घेण्याचा आग्रह धरतो. पण कविताला त्याची कविताला त्याची अशी विचित्र वागणूक काही समजत नव्हती आणि सत्यमला ती म्हणाली की तुम्ही काय बोलत आहात? मी आणि मी आणि तुम्ही किती प्रेमाने राहत होतो आणि आज हे यश जे आहे ते फक्त तुमच्यामुळेच मिळाला मिळालं आहे. आज मी ज सब इन्स्पेक्टर झाले आहे ते तुमच्या तुम्हीच रात्रंदिवस मेहनत करून मला शिकवले आणि आता जेव्हा मला यश मिळाले आहे तर तुम्ही मला सोडून जाण्याची गोष्टी का करत आहात? मला घटस्फोट देण्याची गोष्टी का करत आहात तुम्ही? सत्य, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. मी तुमच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही. कविता तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून उभी राहते की तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेऊ नका. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. आज मी जी काही आहे ते फक्त तुमच्यामुळेच आहे. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर अशा अनेक घटना अनेक घटना पाहिल्या असतील, असे व्हिडिओ पाहिले असतील की पत्नीला जेव्हा पत्नीला जेव्हा तिचा नवरा शिकवतो, तिला मोठं करतो आणि जेव्हा पत्नी चांगल्या ठिकाणी मोठ्या पदावर, सरकारी पदावर नियुक्त होते किंवा सरकारी शिक्षिका, D M, D S P, S P होते, तेव्हा ती आपल्या पतीला सोडण्याचा निर्णय घेते आणि त्याच्याकडून घटस्फोट घेण्याचा विचार विचार तिच्या मनात रुजवते. कारण तिला वाटते की मी एक सरकारी अधिकारी आहे आणि माझा नवरा एक बेरोजगार मजूर आहे, छोटी मोठी नोकरी करतो, त्याच्यासोबत राहिल्याने त्याच्यासोबत राहिल्याने तर माझीच इज्जत कमी होईल. पण कविताच्या मनात असा कोणताही विचार आला नव्हता. विचार आला होता तो फक्त त्याच्या मनात आला होता. ती सरकारी अधिकारी झाल्यानंतरही तिच्या नवऱ्यासमोर हात जोडून प्रार्थना करते की मला तुम्ही सोडू नका, मला घटस्फोट देऊ नका, मला तुमच्या आयुष्यातून काढू नका, कारण तुमच्याशिवाय माझं जग पूर्ण अपूर्ण आहे. पण सत्यमच्या डोक्यात फक्त तेच विचार सुरू असतात, म्हणून तो कविताची कोणतीही गोष्ट ऐकत नाही. आता कविताला तिचा नवरा सोडून गेल्याने खूप मोठा धक्का बसतो आणि सत्यम हे शहर सोडून दुसऱ्या शहरात ते शहर सोडून दुसऱ्या शहरात एका कंपनीत जॉब करू लागतो. आता कवितासुद्धा स्वतःवर नियंत्रण ठेवते आणि विचार करते की काही हरकत नाही, माझे पती माझ्यासोबत नसतील तर काय झालं, पण ही नोकरी तर माझ्याजवळच आहे, जी मला माझ्या पतीमुळे मिळाली आहे आणि मी नेहमी या नोकरीला प्रामाणिकपणे क करण्याचा प्रयत्न करेल. मी सदैव माझे कर्तव्य पार पाडेल आणि या कामावर कधीही काहीही अडचण येऊ देणार नाही. आणि मग कविता प्रामाणिकपणे आपले कर्तव्य करू लागते. दोन वर्षानंतर कविताची बदली होते. बदली झाल्यानंतर योगायोगाने तिची याच शहरात बदली होते ज्या शहरात सत्यम नोकरी करायला आला होता. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की एके दिवशी कविता एका केसच्या संदर्भात एका केसच्या संदर्भात तिच्या हवालदार ड्रायव्हरसोबत गाडीत बसून केसची पडताळणी करण्यासाठी जात होती. दुपारची वेळ होती, त्यामुळे तिला खूप भूक लागली होती. ती तिच्या कॉन्स्टेबल ड्रायव्हरला सांगते, इकडे कुठेतरी जेवणाचं हॉटेल असेल त्या ठिकाणी गाडी थांबवा, मला खूप भूक लागली आहे. आधी जेवण करून घेऊया, मग केसच्या मग आपण केसच्या संदर्भात तपासासाठी पुढे जाऊया, कारण तपास करण्यात तिथे किती वेळ जाईल किती वेळ जाईल सांगता येत नाही. मग ड्रायव्हर पुढे ड्रायव्हरने थोडं पुढे जाऊन एका हॉटेलसमोर गाडी थांबवली. कविता हॉटेलच्या आतमध्ये जाते तेव्हा तिला तिचा नवरा सत्यम दिसतो, ज्याच्यासोबत दोन वर्षापूर्वी तिचा घटस्फोट झालेला असतो. तो त्याच हॉटेलमध्ये खरकटी भांडी साफ करत होता, भांडी धुत होता, भांडी घासत होता. आपल्या घटस्फोटित पतीला अशा स्थितीत पाहून कविताला धक्का बसतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्या डोळ्यातून मग अश्रू वाहू लागतात. आता जेव्हा सत्यम सत्यमने आपल्या बायकोला समोर उभे असलेले पाहिले तेव्हा तो शर्मेने आपली मान खाली पायामध्ये दाबून घेतो आणि तिथेच एका जागी बसून राहतो.
पण त्याची नजर तिच्यासमोर जाऊन उभे राहण्याची, त्याची हिंमत त्याच्या तिच्यासमोर जाऊन उभे राहण्याची होत नाही. तेव्हा कविता स्वतःच त्याच्याजवळ येऊन बसते आणि त्याच्याजवळ बसून रडत तिच्या पतीला सांगते की जेव्हा तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेतला ते घटस्फोट घेतला तेव्हा तुम्ही एका खाजगी कंपनीत चांगल्या ठिकाणी काम करत होतात. त्यावेळेस तुम्हाला पंधरा हजार पगार होता, पंधरा हजार रुपये तुम्ही कमवत होतात आणि आता तर तुम्ही एकटेच आहात की तुम्ही मा दुसऱ्या मुलीशी लग्न केले आहे. तेव्हा सत्यम म्हणतो की मी दुसरं लग्न केलं नाही. मग कविताने विचारलं, मग तुमच्यापुढे अशी कोणती मजबुरी आली की तुम्ही भांडी घासायला इथे हॉटेलमध्ये काम करायला लागले? तुम्हाला अशी कोणती समस्या निर्माण झाली होती की हॉटेलमध्ये भांडी साफ करण्याचं काम तुम्हाला करावं लागलं? सांगा काय झालं होतं, तुमची समस्या काय आहे? पत्नीचे हे बोलणे ऐकून सत्यमचे डोळे भरून आले आणि तोही रडायला लागला आणि रडायला लागला आणि सांगू लागला की मी ज्या कंपनीमध्ये जॉब करत होतो ते शहरच मी सोडले होते, कारण त्या शहरात मला तुझी सतत आठवण येत होती. तुझ्यासोबत मी तुझ्यासोबत मी त्या शहरात खूप चांगले क्षण घालवले होते. मला चांगला पगारही मिळत होता. तेव्हा मला तिथे राहता आले नाही. मी इथे दुसऱ्या शहरात राहायला आलो. इथे मला एका कंपनीत चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली होती, पण काही दिवसातच माझ्या पायाला दुखापत झाली. माझ्या पायाला दुखापत झाली त्यामुळे मी काही क दिवस कंपनीत रजा घेतली आणि जेव्हा मी काही दिवसांनी पुन्हा कंपनीत नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या मालकाने मला कामावर ठेवले नाही, मला कामावरून काढून टाकले. मी खूप अस्वस्थ झालो आणि माझ्या खोलीत परत आलो. मी काही दिवस खोलीत रिकामाच बसून राहिलो. त्यामुळे माझ्याकडे जे काही पैसे कमवलेले होते ते सर्व पैसे माझ्या औषधांवर खर्च झाले. पण त्यानंतर मी घरो दारोदारी भटकत राहिलो नोकरीसाठी. मला पण मला कुठेही नोकरी मिळाली नाही. एक एक पैशासाठी तळमळत होतो मी. पोटभर जेवणासाठी जवळ माझ्याजवळ पैसे नव्हते, पण जिवंत राहण्यासाठी आणि पोटभर जेवण मिळवण्यासाठी काहीतरी काम करावं लागणार होतं आणि ते काम करायचं मी ठरवलं आणि हाच विचार करत मला ह्या हॉटेलमध्ये यावं लागलं. इथे आल्यावर मी मॅनेजरशी बोललो तर त्यांनी सांगितले की इथे इथे तर सर्व कामांसाठी मुलं कामाला लागलेली आहे. आता कोणतंही काम ह्या हॉटेलमध्ये नाही आहे. आता तरी माझ्याकडे असे कोणतेही काम नाही जे तुम्ही करू शकता. होय, पण एक काम आहे जे करायचं असेल तर करा. इथे खरकटी भांडी साफ करणारा कुणीही नाही आहे. जर तुम्ही हे काम करत असाल, करू शकत असाल तर मी तुम्हाला आत्ता इथे नोकरी देऊ शकतो. तेव्हा मी विचार केला की आता काहीच नाही तर भांडी साफ करूया आणि तेव्हापासून मी भांडी भांडी साफ करून माझं आयुष्य घालवत आहे. त्याच्यावरच मी उदरनिर्वाह करत आहे. आणि हे बोलून तो ढसढसा रडू लागला. मग कविता त्याला सांगते की तुम्हाला किती समजवले होते की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका, पण तुम्ही माझं काही ऐकलं नाही आणि घटस्फोट द्यायला राजी झालात. पण मी सरकारी अधिकारी होण्याआधी सरकारी होण्याआधीही तुमच्यावर तितकेच प्रेम करत होते जितके सरकारी अधिकारी झाल्यानंतर करत होते. तुमच्यापासून वेगळे झाल्यानंतर मी बरेच दिवस त्या धक्क्यातून बाहेर आले नाही.
पण तुम्ही एकदाही माझ्याकडे फिरकला नाहीत की माझी चौकशी देखील केली नाही की आजपर्यंत माझ्याशी संपर्क साधण्याचा देखील प्रयत्न केला नाही. बरं, आता जे झालं ते झालं, आता या गोष्टी आठवून काही उपयोग नाही आहे. पण मला आजपर्यंत एक गोष्ट समजली नाही, तुम्ही माझ्याकडून घटस्फोट का घेतला होता? काय चूक होती माझी ज्याची तुम्ही मला इतकी मोठी शिक्षा दिली आणि तुम्हालाही शिक्षा भोगावी लागली? तेव्हा सत्यम सांगतो की तू सब इन्स्पेक्टर झालीस तेव्हा जो कोणी तुला भेटायला यायचा, तुझं अभिनंदन करायला यायचा, तर ते लोक फक्त तुझेच कौतुक करायचे, तुझेच गुणगान गायचे, फक्त तुलाच मान सन्मान द्यायचे, तुझेच अभिनंदन, तुझेच कौतुक करायचे. मला काहीच कळत नव्हते. हे सर्व पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली. मला मात्र कुणीही मान सन्मान देत नव्हतं. सत्यमच्या तोंडून ही ऐकून कविता म्हणाली की तुम्ही खूप मोठी चूक केली. हा तुमचा खूप चुकीचा गैरसमज आहे. जर तुम्हाला वाटत होते की त्याने तुमचा आदर कमी होत आहे तर तुम्ही मला एकदा सांगितले असते तर मी तुमच्यासाठी ही नोकरी सोडली असती, पण मी तुम्हाला माझ्यापासून दूर जाऊ दिलं नसतं. मी आजही व तुमच्यावर तेव तेवढंच प्रेम करते जेवढे मी तुमच्यावर आधी प्रेम करत होते. सत्यम, आता तुम्ही ही भांडी धुण्याचं काम आधी बंद करा, काही गरज नाही हे काम करण्याची. आणि तुमची परवानगी असेल तर मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत राहू इच्छिते, मला आपलेसे करून घ्या. सत्यम असे म्हणत ती त्याला मिठी मारून रडू लागते. मग सत्यम त्याच्या बायकोला म्हणतो की आता तू माझ्यासोबत कशी राहू शकतेस, कारण मी आता तुझ्या लायकीचाच राहिलेलो नाही आहे. तर कविता म्हणते की तुम्ही माझ्या लायकीचे कालही होता आणि आजही आहात, पण तुमच्या गैरसमजामुळे, खूप मोठ्या मोठ्या गैरसमजामुळे किंवा चुकीच्या विचारसरणीमुळे आपण दोघे वेगळे झालो आहोत. असं म्हणतात की गैरसमजामुळे कोणत्याही कोणत्याही व्यक्तीला आयुष्यातील हसता व्यक्तीच्या आयुष्यातील हसता खेळता संसार उद्ध्वस्त होतो आणि असेच काहीसं आपल्या दोघांच्या बाबतीत घडलं. तुमच्या मनात जो काही जो तुम्ही गैरसमज निर्माण करून ठेवला होता की माझा आदर केला जात नाही, माझी काहीच इज्जत राहिली नाही, याच कारणामुळे तुम्ही मला घटस्फोट दिला होता, पण असं काहीच नाही आहे. मी डायरेक्ट सब इन्स्पेक्टर झाले होते, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या आणि सगळे माझे अभिनंदन करत होते, माझं कौतुक करत होते. बायको मोठ्या पदावर पोहोचली तर नवऱ्याला आपोआप अभिमान वाटू लागतो की बघा ती माझी बायको एवढ्या मोठ्या पदावर पोहोचली आहे. पण हे गैरसमज कुठून आले तुमच्यात? पण पण आता सगळ्या गोष्टी विसरून विसरून मला पुन्हा तुमच्यासोबत जगायचं आहे, राहायचं आहे, आपलं सुखी जीवन पुन्हा सुरू करायचं आहे. पण सत्यमला अजूनही त्याच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. तरीही कविता त्याच्याशी खूप प्रेमाने वागते आणि त्याला गाडीत बसून घेऊन तिच्या घरी घेऊन जाते. दोघं पुन्हा लग्न करतात आणि पुन्हा एकदा कविता तिच्या पतीसोबत आनंदाने राहू लागते. दोघांचं आयुष्य आता चांगले चांगलं सुरळीत चालू झालं होतं. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.